सर्वात स्वस्त आणि सुंदर घरांसाठी फक्त एकच नाव, महाड येथील वेदिका बिल्डर्स. महाड नगर परिषद आणि रेरा यांच्याकडून मान्यता मिळालेला महाड नगरपालिका हद्दीतील भव्य दिव्य प्रोजेक्ट जय हेरिटेज. महाड बस स्थानकापासून फक्त एका मिनिटाच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flats तसेच दुकानाचे गाळे देखील उपलब्ध. प्रत्येक 2 BHK फ्लॅटमध्ये बाथटब असलेला महाडमधील पहिलाच प्रोजेक्ट. बुकिंगसाठी आणि साईट व्हिजिटसाठी आजच संपर्क साधा श्री राजेश मेहतर, 7744955955, 8805618308.
बदलापूर रेल्वे स्थानकावर शिवसेना शिंदे गटानं पेढे भरवत फटाके वाजवत आनंद साजरा केलाय. तब्बल 8 तास ज्या रेल्वे स्थानकावरती रेल रोको करत फाशीची मागणी केली होती त्याच रेल्वे स्टेशनवरती आता एन्काऊंटरचा उत्सव आनंदात साजरा करत पेढे वाटून आणि फटाके वाजवत आनंद साजरा केला जातोय. एकनाथ एक न्याय, बलात्काराला थारा नाय, नराधमाला शिक्षा मिळाली, शिंदे सरकारचं अभिनंदन असं बॅनर हातात घेऊन शिवसेना शिंदे गटाकडून स्टेशनवरती आनंद व्यक्त केला जातोय.
या रेल्वे स्टेशननी हे आंदोलन बघितलं, लोकांचा आक्रोश बघितला आणि आज हेच रेल्वे स्टेशन लोकांच्या मनामध्ये झालेला जो जल्लोष आहे त्याचं कारण आहे की तो नराधम आज यमसदनी गेलेला आहे. की ही घटना एवढी लांछनास्पद होती आणि संपूर्ण स्त्री जातीला काळीमा फासणारी होती, परंतु पोलीस प्रशासनाचे मी याच्यामध्ये विशेष करून आभार मानीन की त्यांनी त्या चिमुकलींना न्याय मिळवून देण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले. जे एन्काऊंटर त्याचा झाला ते मोरे साहेब जे आहेत त्यांनी स्वतःच्या जीवाची बाजी लावत आज त्याला यमसदनी पाठवलेलं आहे. जसा त्या चिमुकल्यांना न्याय मिळाला तसा या चिमुकल्यांसाठी रस्त्यावर उतरलेले जे आंदोलनकर्ते आहेत, ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले त्यापैकी मी एक आहे, तसा या आंदोलनकर्त्यांना देखील न्याय मिळवून देण्यासाठी पोलीस प्रशासनाने सहकार्य करावं एवढंच मी सांगेन.
घटना गंभीर घडली होती, मात्र एक महिन्यानंतर खरं पाहिलं तर न्याय मिळाला अशी सगळ्यांची भावना आहे.
नक्कीच मी महाराष्ट्र सरकारचे आभार मानेन. सन्माननीय राजसाहेबांना अपेक्षित असलेलं कार्य महाराष्ट्र सरकारने केलेलं आहे. संपूर्ण बदलापूर शहर आणि बदलापूर शहरातल्या तमाम माझ्या महिला या सर्व आनंदी आहेत. बदलापूर शहरात प्रचंड आनंदाचं वातावरण आहे. कुठेतरी आपली न्यायव्यवस्था जी आहे त्याची प्रोसिजर खूप मोठी होणार होती. त्याच्यानंतर ह्या मुलींना ज्यावेळेला न्याय मिळेल तोपर्यंत ह्या पीडित मुली ज्या आहेत त्या मुली, त्यांचे पालक या सर्व गोष्टींमध्ये सफर झाले असते. त्यामुळे एन्काऊंटर होणं फार गरजेचं होतं. मग ते एन्काऊंटर पोलिसांनी केलेलं असेल किंवा त्या आरोपीने, जसं म्हटलं जातं की आरोपीने स्वतःहून गोळी झाडून घेतली, मी तर म्हणेन हे झालं, हे अतिशय उत्तम झालं आणि ह्यामुळे बदलापूर शहरात एक पुन्हा एकदा इतिहास रचला असं मी म्हणेन.